आपण अनेक लोकांना अशा परिस्थितीत पाहतो जे लोक रात्री झोप खूप कमी घेतात, ते लोक रात्री 2-2 वाजेपर्यंत जागे असतात. काय असेल या लोकांच्या जागण्याचं कारण? काय असेल यांच्यावर ग्रहस्थितीचा परिणाम? कारण यांना काही कारण नसताना देखील झोप लागत नाही. रात्री 2-2 वाजेपर्यंत या व्यक्ती कोणत्याही जागवणाऱ्या वस्तूपासून लांब राहून सुद्धा यांना झोप लागत नाही. काही वेळा हे लोक झोपेच्या गोळ्या घेतात तरी देखील यांना झोप लागत नाही. याचं कारण काय असेल यावर आपण आज ज्योतिषीय चर्चा करूया. नमस्कार, मी Aachary shridhar kulkarni तुमच्यासोबत एक नवीन विषय शेअर करत आहे. तो विषय म्हणजे जर तुमच्या कुंडलीत हा ग्रह बिघडलेला असेल किंवा तो ग्रह एखाद्या उच्च राशीत असेल तरी देखील तुम्हाला झोपेचा त्रास हा नक्कीच होईल. तर सर्वात अगोदर आपण त्या ग्रहाविषयी माहिती पाहूया की तो ग्रह कोणता आहे आणि तो ग्रह परिणाम कसा देत आहे. तो ग्रह वाईट परिणाम देत आहे की <clears throat> चांगला, हे कसं ओळखणार? हे सुद्धा ओळखणं खूप सोपं आहे. तर यासाठी तुम्ही तुमची कुंडली उघडा. त्या कुंडलीच्या आत कोणती ग्रहस्थिती पाहायची आहे ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा, जेणेकरून तुम्हाला अशीच नवनवीन माहिती दररोज मिळत राहील. जसं की मित्रांनो, कुंडलीत जागरणाचे कारक दोन ग्रह आहेत, ज्या दोन ग्रहांना निद्रा देवीने कधीच वशात केलेलं नाही. ते ग्रह म्हणजे एक आहे शनी आणि दुसरा आहे राहू. राहू हा निद्रा देवीच्या वशीकरणात नाही आणि शनी हा निद्रा देवीच्या वशात कधीच आलेला नाही. तर तुमच्या कुंडलीत जर शनी बिघडलेला असेल तर तुम्हाला झोपेचा त्रास नक्कीच होणार. ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीला शनीची साडेसाती चालू होते त्यावेळेस झोपेचा त्रास हा नक्कीच चालू होतो. त्याच पद्धतीने जर तुमच्या जन्मकुंडलीत शनी कोणत्याही परिस्थितीत बिघडलेला असेल तर तुम्हाला झोपेचा त्रास होतो. झोपेच्या गोळ्या घेतल्यानंतर सुद्धा झोप लागत नाही आणि रात्री उशिरा झोप लागल्यानंतर पहाटे 3 ते 4ला अचानक झोप मोडते.
आता राहू काय परिणाम देतो हे पाहूया. तुमच्या कुंडलीत राहू कोणत्या स्थानात आहे आणि कुठे आहे हे पहा. तुमच्या जन्मकुंडलीत राहू ज्या स्थानात असेल त्या स्थानात जर तो उच्च होऊन बसला तर त्याच <clears throat> कारणास्तव तुम्ही जास्त करून स्वतःची झोप मोडणार आहात. आणि ज्यांच्या कुंडलीत राहू खूप उच्च राशीत किंवा बलवान असतो अशा व्यक्तींना कोणत्याही गोष्टीचे खूप आकर्षण होते ज्या स्थानात तो राहू उपस्थित असतो. तर कुंडलीत राहू उपस्थित असल्यानंतर त्या स्थानाविषयी तुम्ही माहिती पहा. ज्या स्थानात तुमचा राहू बलवान आहे त्या स्थानासंबंधित तुम्हाला जास्त आकर्षण असेल आणि त्या स्थानासंबंधित कारणे सांगून तुम्ही रात्री जागरण करत असाल. या गोष्टी तुम्ही लक्षात घेणे खूप गरजेचे राहते. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि अजून अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन माहिती मिळत राहील. जर तुम्हाला ज्योतिषीय सल्ला हवा असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता.